नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 2025 मधील सर्वात मोठा निर्णय, पेन्शनचा सर्वाधिक महत्त्वाचा नियम झाला चेंज. आता व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सध्या संपूर्ण देशभर आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर कोणकोणते लाभ मिळणार, निवृत्तीनंतर काय लाभ मिळणार, अशा वेगवेगळ्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. दरम्यान नवा आठवा वेतन आयोग लागू होण्याआधीच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रातील मोदी सरकारने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेत पेन्शन नियमामध्ये 2025 मधील आतापर्यंतचे सर्वात मोठे बदल केले आहेत. केंद्रीय नागरी सेवा पेन्शन सुधारणा नियम 2025 नुकतेच अधिसूचित करण्यात आहेत. या नव्या नियमानुसार आता सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमातील PSU कोणत्याही कर्मचाऱ्याला भ्रष्टाचारासारख्या गंभीर कारणासाठी सेवेतून काढून टाकल्यास त्यांना निवृत्तीवेतनाचे फायदे नाकारले जातील. म्हणजेच भ्रष्टाचाराच्या कारणांवरून जर कामावरून बडतर्फ केलेले असेल तर अशा कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त झाल्यानंतर मिळणारे लाभ दिले जाणार नाही. कधी झाला निर्णय? केंद्रातील सरकारने हा निर्णय 22 मे 2025 रोजी अधिसूचित केला आहे. या अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या बडतर्फीचा आढावा संबंधित प्रशासकीय मंत्रालयाकडून घेतला जाईल, असे सुद्धा सरकारकडून यावेळेस स्पष्ट करण्यात आले आहे. खरे तर पूर्वी या अशा दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळत होती, पण आता अशा भ्रष्टाचारांसारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार नाही. फक्त पेन्शनच नाही तर कुटुंब पेन्शन आणि अनुकंपा भत्त्यावरील देखील निर्बंध घालण्यात आलेले आहेत, अशी माहिती संबंधितांकडून प्राप्त झालेली आहे. नवीन नियम कोणाला लागू होणार? जाणकार लोकांनी सांगितल्याप्रमाणे केंद्रातील सरकारकडून पेन्शन नियमामध्ये जो बदल झालेला आहे, पेन्शनचा जो नवीन नियम तयार करण्यात आला आहे, तो नवीन नियम 31 डिसेंबर 2003 पूर्वी नियुक्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना लागू केला जाणार आहे. या तारखेनंतर नियुक्त झालेल्यांना हा नियम लागू राहणार नाही. सोबतच 31 डिसेंबर 2003 पूर्वीचे रेल्वे कर्मचारी, कॅज्युअल वर्कर्स तसेच IAS, IPS आणि IFOS अधिकाऱ्यांना सुद्धा हा नवा नियम लागू राहणार नाही. या संबंधित कर्मचाऱ्यांना सुद्धा यामधून वगळण्यात आले आहे, अशी असल्याची माहिती संबंधितांनी दिलेली आहे. तथापि सरकारच्या या नव्या निर्णयामुळे शिस्तभंगाच्या घटनांमध्ये नियंत्रण येण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे आणि शिस्तभंग करणाऱ्या लोकांना यामुळे मोठा दणका बसणार आहे. यामुळे प्रशासकीय यंत्रणेमध्ये मोठी पारदर्शकता राहील आणि भ्रष्टाचारावर आळा बसणार आहे. धन्यवाद.